राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आहे ना आपण आलो इकडं पिंपरकणच्या शिवारात शेळ्या चारायला. इकडे कांद्याचा वावर होऊ लागला होता, मग उलगड होती शेळीली. आता भरपूर उलगड भेटते आणि झाडाली भरपूर पाला फाटा फुटला आता जोरदार गणपती आबे मला. तर मग मित्रांनो आज पिंपरकणच्या शिवारामध्ये आलोय आणि पावसाचं भरपूर वातावरण, ऊनच नाही आज. हे बा टोपी घातली पण ऊनच नाही मित्रांनो. तर चला आता पिंपरकणचा शिवार आणि इकडं आपण आज या रानाला आलोय ना, ह्या शिवार मी आणि इकडा एरिया आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला शेळ्या बिळ्या मस्त चरतात इकडे या साईडला, पहा इकडे शेळ्या चरतात खालच्या साईडला.
ह्या वावरामध्ये कांदा होतं, इकडल्या शेतकऱ्यांनी केलं तर आणि मग ते कांदा नेलं काढून आता आणि त्या वावरामध्ये ना आता कांद्यांमधून हिरवागार गबाळ होता, काही जारूड होता, मग उलगड भेटली आपल्याला, मस्त शेळ्या नाजावल्या ती. आणि वातावरण पहा मित्रांनो एकदम ढगाळ वातावरण आहे आणि ह्या चैत्र महिन्यात असंच वातावरण राहत आहे. मग आमच्याकडं पाऊस झाला गारपीट मागं, म्हणजे आमच्याकडे त्याला चैत नानवणी म्हणतात मित्रांनो, आमची जुनी लोकं म्हणतात ती. आणि भरपूरच शेळीली हिरवागार चारा भेटला इथं, कारण ज्यांच्या असा दरात पाणी ना ते कांदा करतात ती. ह्या पायांच्या विहीर आहे, समजा सरकारी लिफ्ट आहे आमच्याकडे मित्रांनो, पण कधी लिफ्ट बिघडली काय झाला तर मग विहीरचा आधार आहे. भरपूर मोठी विहीर आहे पा, रुंदही भरपूर आहे, दगडाने रचून घेतले पा साईडना काढा तिच्या, आणि खोलाही आहे भरपूर, स्वतंत्र काढेल मित्रांनो विहीर. आणि मग विहीर आहे मग तिच्यामुळं मग आंब्यांची झाडं आहेत लावेल मस्तपैकी, एकदम बारीक झाड आहे पा आंब्याचा. पण जरी बारीक असला ना मित्रांनो तरी पण पा किती आंबा लागलं त्याच्या मानानं मस्त आंबा लागलं. विकत घेऊन झाडं लावेल राहतात ह्या, आणि ह्या कलमाची झाडं राहतात ना, मग त्याच्यामुळं पटकन आंबा लागत त्याला. कोणत्या जातीचे काय माहीत मित्रांनो, पण मस्त आंबा लागलं. इकडं काही पुढच्या साईडला आंब्याची झाडं आहेत त्याला आंबा लागलं ती. पण यावर्षी सतत ढगाळ वातावरण असल्यामुळं मग त्या आंब्याला जास्त आंबं नाही आलं मित्रांनो. पण इकडं पाणी आहे ना, मग मस्त आंबा आलं ती. आणि या वावरामध्ये पा असा झारूड आहे कांद्यांमध्ये होता. आमच्या आधी काही शेळ्या म्हणजे शेळ्यांवाल्यांचं कळप येऊन गेलं ती, पण मग तेल नाही खपला आपल्या काय थोडे थोड्या शेळ्यात. आज गणप्या आबाई मला जोडी त्याच्याही दहा पंधरा शेळ्या आहेत, माझ्या थोड्या आहेत मित्रांनो, पाच सहा मी थोड्या कमी केल्या आता, कारण आपल्याला घरचाही काम करायला लागत आहे मित्रांनो, मग काही जास्त बाहेर जायला जमत नाही ना. आणि इकडं समोर ह्या इरच्याच कडाला वरच्या साईडला एक का दोन केळीची झाडं आहेत, मी त्या दाखवतो आपल्याला पहा. मस्त काही केळा लागल्या त्याला. ह्या समोर भेंडीचं झाड आहे, आमच्या गावाकडं भेंडीची झाडा ह्या टायमाला लय फुटत आहेत मित्रांनो. मग मस्त गार सावली राहते भेंडी कडुलिंब. तर इकडे काय आंब्याची झाड आहे आणि इकडं केळीचं झाड आहे पहा. इकडं केळा लागली होती तिला मित्रांनो, पण त्या त्याची ह्या वाळून गेला या सोंडका पहा. आणि या सोंडकीची ना मित्रांनो भाजीला मस्त होते कच्च्या केळांची, ती भेटली तर एखाद दिवशी मी करून दाखवलं आपल्याला. आणि इकडं हे पहा असं केळांचं मस्त फणी लागले पहा. आता हे केळ वाळून गेले, पाणी होता हिला, पण मग ते कसे काय वाळले काय माहीत नाही मित्रांनो.
आणि पुढं सागाची झाडं आहे, ती झाडं हिरवीगार आहेत आणि पाण्याचा शिव शिवार आहे ना. आणि विहीर मोठी आहे मित्रांनो, हे पहा मस्त जुन्या काळात दगडांमध्ये रचून गेले. आणि ह्या हिरवी आहे ना, मोटर नाही आहे पाण्याची, म्हणजे लाईटीची सुविधा नाही ना, मग त्याच्यामुळं इंजन आहे मशीन ह्या जुनी वापरायची आपली लोका. आणि ह्या पहा या इंजन आणि ह्या डिझेल चालतं मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे. आमच्या गावात अजून जिडं सोय नाही ना तिकडं ह्या इंजनानंच कामात आहे. मग हे पाईपलाईन जोडेल आहे पहा. मग लाईट नसल्यामुळं मग ह्या इंजनला ते असं चालू करून डिझेलच चालतं आहे नाही का. आणि मग पहा विहिरीचा पाणी खपत नाही मित्रांनो, कारण वरच्या साईडना लोका पाणी भरतात ना लिफ्टाचा, ह्याही भरतात मग पाजर भरपूर आहे विहिरीला. हा आमच्या गावाकडे आहेत ना मित्रांनो, काही ठिकाणी विहिरीना ह्या टायमाला एकदम कोरड्या ठाक पडतात, पण जेले असं जित पाणी आहे ना चांगला त्या राहत आहे. आणि ह्या विहिरीमध्ये ना पहा असा वर वर उडत बारीक, म्हणजे ते आपल्याला नाही दिसणार मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये, पण मी मला दिसतं ती मासे आहेत, मुरे मासं भरपूर मुरे मासे आहेत ह्या विहिरीमध्ये, पण ती भरपूर भरेल आहे, तिला काय आयडिया नाही धरायचं मासं. आणि मग गणपती बाबाच्या शेळ्या आल्यात पहा तिकून त्या पुढच्या साईडला होत्या ना, त्याच्या जास्त शेळ्या ती दहा पंधरा ह्या पहा, तो त्या साईडनं उभे, मी या साईडनं उभे, मस्त अशी शेळीली उलगड भेटली. आणि मित्रांनो थोडा थोडा पाऊस गळतोय आता, ह्या पहा टिप टिप पाऊस गळतोय, समोरही असा धुक्याचा वातावरण वाटत आहे. आणि मग त्या पाऊस आला ना मित्रांनो, मग त्या एखाद्या शेळ्या पळत राहतात, कारण वळवाचा टिवा राहतोय ना थोडा मोठासा राहतोय. ह्या पहा विहिरीमध्ये आपल्याला टिवं घालताना दिसत असली पाण्यामध्ये. मग त्या शेळ्या आता तिकडं पळाल्या, तिकडं झाडा का आता काही शेळ्या नाजावल्यात अजून, पण त्या सगळ्या पळून जातील आता. ह्या पहा ह्या बकऱ्या निघाल्या, ह्या पहा या झाडाखाली गेल्या शेळ्या पहा, झाडाखाली ठेवा थोडा टिवा कमी लागतोय ना, जास्त नाही पाऊस पण मोठ्याला टिवा येतात ना, टपा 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 गळत जाते. आणि गारपीट व्हायचा बी वाटत आहे मित्रांनो, मागच्या टायमाला आमच्याकडे भरपूर पाऊस झाला गारपीट. आणि ह्या खालच्या साईडला ऊस होता ना, इकडं वर वर पाणी भरतात ना लोक वरच्या साईडला, मग ह्या पाजर या बांधाखाली फुटून आणि त्या सऱ्या भरल्यात पहा, म्हणजे त्या काय भरलं नाही कोणा, ऑटोमॅटिक त्या बांधाखालून पाजर फुटलं त्याला. आणि ह्या पा चौकून आता पाणी गळायला सुरुवात झाली, तर जास्त येतो का काय होतं माहीत माहीत नाही मित्रांनो. आता थोडा म्हणजे जास्तही काही नाही आला एवढा, थोडा थोडाच गळाला. ह्या पिपरीखाली काही शेळ्या गेल्या तिकडं पुढं पिपरीचा झाड आहे, आणि गणप्या बाबा गेला पुढं ह्या पिपरीच्या झाडाचा पाला जोडतोय. लय लय दिसाचा पिपरीचा झाड असेल मित्रांनो, या पिपर काही जुनं आंब वड ह्या आमच्या लय दिवसाचं राहतात मित्रांनो. म्हणजे आपल्या काय आहेत मित्रांनो सगळ्यांकडे ह्या झाडाला लय आयुष्य राहत आहे, पिपळ पिपर वड. मग तो गणपती बाबा आता पाला जोडतोय, कवळा कवळा पाला फुटला त्याला पहा. मी आता शेळ्या घेऊन इकडे आलोय, पाणी एकदम बारीक गळतोय असा, जास्त नाही. मग त्या शेळ्या आता पाला खातात पिपरीचा. आणि ह्या पिपरीला आहेत ना मित्रांनो, पिपरा म्हणजे फळा लागत आहेत ह्या टायमाला, त्या भाजवीच्या टायमाला लागत आहेत ना.
मग त्या टायमाला त्या पिपरा जास्त खात्यात ती शेळ्या पिकली का पाखरांची लय मजा होते. तर शेळ्या वळून घालायला लागतील. आपण शेळ्या वळून घातल्या त्या पिपरीखाली. गणपती बाबा पाला जोडतोयस तो पा. तर मग लागल तसंच जोडायला लागत, जास्त जोडून काही उपयोग होत नाही मित्रांनो. असं वाटत होता का पाऊस जास्त येईल, पण पाऊस काही जास्त नाही आला मित्रांनो. मग आता पाऊस थोडासा थांबलायच. मग आपण आता शेळ्या पुन्हा मागं वळून नेऊ आणि मग थोड्याशा नादावतील. चला हे वातावरण या पा इकडं असं आहे मित्रांनो. इकडं असा मैदानच आहे माळ एकदम, आणि इकडं पाण्याचं क्षेत्र असल्यामुळे ना थोडी म्हणजे हिरवीगार झाडाला पाना फुटल्या, ती बाबळीची झाडं फुटल्यात चांगली.
मित्रांनो पाऊस आहे ना थोडा आला होता, जास्त नाही. मग आता उघडलाय, म्हणजे शेळ्याला पहिला तरी झाडाखाली, आणि आता पाऊस आहे थोडा उघडलाय. मग आता पाच वाजलं ती अजून अर्धा पाऊण तास आपण शेळ्या चारू आणि मग जाऊ घराकडे निघून. तर मग आता मस्तपैकी शेळ्या चरत्यात नादवल्यात. मग पाऊस आला होता त्याच्यामुळे शेळ्या झाडांखाली पळत होत्या, कारण मोटरला टीवर राहत वळवायचं ना, मग शेळ्या थांबते नाही. तर चला आता पाऊस उघडला मित्रांनो.
ह्या बांधाने ना पा किती हिरवागार गावात आहे आणि ह्या वावरांमधून नाही झारुडे. आपण तिकडे नाही का कांद्याच्या उलगडीवर गेलतो, त्या पुढच्या साईडला वावर आहे, तिकडून शेळ्या निघून आल्या पाऊस असल्यामुळं, थोडा थोडा पाऊस आल्यामुळं. आणि नशीब असं का मित्रांनो, जर पाऊस जर जास्त आला असता ना मग ह्या येडाने म्हणजे अशी उवाली झाली असती जागा, आणि ह्या गावात आहे ना याच्यावर माती उडाली असती, मग शेळ्या चरल्याच नसत्या. आणि ह्या वावरांमधून ज्या झारूड आहे ना असा लाल झारूड, त्याच्यावर माती उडाली असती, मग त्या चरल्याच नसत्या मित्रांनो. मागच्या वेळेस थोडा पाऊस झाला होता नाही का, थोडा नाही म्हणजे भरपूर झाला होता, तर त्या लाल झारूड झाला ना अजूनही त्या वावरांमधून अजूनही शेळ्या खाते नाही, त्याच्यावर माती उडा उडाली. पण ह्या बाजाना पा एकदम मस्त ह्या बकरू पा मस्त चरत आहे. आता बाकीच्या शेळ्या तिकडे चरत्यात, गणपती बाबाच्या त्या साईडला ती. आम्ही दोघं जण काय करत ना, मग एक त्या साईडला एक या साईडला राहतोय. तशी वावरा मोकळ्यात, पण मग ह्या अशा बाजऱ्या बिजऱ्या आमच्या लोकांनी केल्या त्या पा लिपटो. तर ही बाजरी पा त्या साईडनं उतरली, या साईडनं उतरलीच नाही चांगली. बाबळीली मस्त पाला फुटलाय. तर चला आता म्हणजे हळूहळू टाईम आपला होत आलाय, पण नादवल्या शेळ्या जरच्याक ना. मग आता गणपती बाबाच्या शेळ्यात ना तर त्यांना निवडून घेतल्या त्या साईडला, कारण आता जायचा टाईम झाला आहे, जवळजवळ सहा वाजत आला आता. आणि माझ्या शेळ्या आहे तिकडे नादवल्या त्या पा, त्याला तिकडे जायला लागत त्या रस्त्यानं. आम्ही एकाच वस्तीला राहतोय, पण त्याचा जाप खालच्या साईडला ना आणि मी वरच्या साईडला राहतोय, मला या साईडला जायला लागत मित्रांनो, मी इकडे जातोय.
तर चला दोस्तानो आता गणपती बाबा जोडदार होता का नाही, मग तो गेला त्या रस्त्याने निघून आणि आपण ह्या रस्त्याने आता घरी चालू आहे. संध्याकाळचं सहा वाजत, आता आपण हळूहळू जाऊ निघून. मी चालू आहे पुढं शेळ्या पाठीमाग्यात, कारण मी पुढं जर चालू ना मित्रांनो मग माझ्या शेळ्या पाठीमागच येतात ती. तर चला आता आपण हळूहळू जाऊ घरी. तर कसं वाटलं मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.